मावशी इथलेच आहो का? ते बिबट्या आलता म्हण की, बिबट्या वाघ. एकदम असा भयानक नजारा इथं. तर एकदम नागमोडी वाटा इथं बघण्यासारखी. तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलो आहोत खरोसाच्या लेणीमध्ये, जिथं बिबट्या आढळला होता पाठीमागे. तर आता बघूत आपण बिबट्या भेटेल का नाही भेटेल, किंवा लेण्या तर बघून येऊच. तर बिबट्याच्या शोधात आपण खाली आलो आहोत डोंगराजवळ. तर यामध्ये बिबट्या तर आणखी दिसला नाही, पण एक सुंदर अशी छान मूर्ती दिसत आहे, ते बघून घेऊत आपण. हे मूर्ती कशाची आहे तुम्ही सांगा आम्हाला कमेंटमध्ये. आहे का बिबट्या इथं जवळपास? बिबटे राव. इथं कोरलेली मूर्ती आहे एकदम सुंदर अशी, बघू शकता इथं. तर एकदम नागमोडी वाट आहे इथं बघण्यासारखी. झाडं वगैरे एकदम छान आहेत, पण बिबट्या सापडला नाही आपल्याला. मेन आपल्याला बिबट्याच पाहिजे. तर बिबट्या इथून कदाचित गेलेलाच आहे, कारण लई वेळ झाला शोधतोय तो, तो काय सापडलाच नाही.
इथं नाही,
इथं आला होता म्हणाल तर व्हॉट्सअपला ग्रुपवर सगळीकडे आलता.
तिकडल्या डोंगराला.
तिकडल्या डोंगराला आलता का?
हा, तिकडं.
अच्छा, तेच व्हिडिओ करायला आलो आम्ही.
हा, इथं नाही.
म्हणजे इथे बिबट्या नाही, आम्ही उगाच थांबलो. इकडून वाट खाली जाते का?
हा, तिकडून एक नाही गावच्या तिथं.
हा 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 <clears throat> बर बर, लयच उतार आहे तर मान जावा. आम्ही आम्ही आहो की जावा.
तर आता बिबट्याला शोधून झाले, बिबट्या काय सापडला नाही. तिकडे दुसरीकडे कुठे तर आला होता म्हण. मी खास कॉलेजवरून बिबट्याला भेटायला आलो, बिबट्या काय आलाच नाही समोर. मग आता जाऊ आपल्या आपल्या घराकडे जाऊ. तर एकदम सुंदरशा पायऱ्या बनवलेल्या आहेत इथं. या वाटे आपल्याला जायचं आहे आणि एक दोन लेण्या दाखवतो तुम्हाला, कारण आता जास्त दाखवू शकत नाही, कारण इथे बिबट्याच नाही. आपण आलोच होतो बिबट्यासाठी.
पहिले कसं दहा हजार साडे दोन हजार शंभर रुपये
कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे.
कंपनी येत नाही कंपनी तर बोल. मग कंपनीवाल्याला म्हणायचं बाबा आम्हाला.
तर हे आहे पहिली लेणी, याच्यामध्ये एकदम सुंदर अशी मूर्ती बघण्याला भेटेल आपल्याला.
तर इथे चप्पल वगैरे काढून जाऊ आपण.
एकदम असा भयानक नजारा आहे इथं.
एखादा
कमजोर दिल वाला आया तो इधर गुजर सकता है. एकदम छान अशी मूर्ती आहे. तर आता मग दर्शन घेऊन येऊ. त्यामध्ये जाणार होतो, पण इथं अंधार बघून मला बिबट्या असेल मध्ये वाटते. एकदम भयानक जंगल आहे इथं, पण बिबट्या आपला मनातलं मनातच राहून गेला. इथून वरी आपल्या आईच्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. तर इथलं ठिकाण आमच्या अमितला खूपच आवडतो, कारण इथून एकदम असं पाया पडत गेल्यासारखं वाटते म्हणते.
आणि इथं दोन चपला पण दिसाय म्हणजे दोन कोणी तर आहे तिथे.
अनवॉन्टेड. एकदम घनदाट जंगल आहे इथे. तर बिबट्या तर काही बघायला भेटलं नाही आपणाला, ती वेगळी गोष्ट आहे.
कधी आलात तर खरोशाला एकदम विजिट करा, आईचे दर्शन घ्या, नंतर लेणी बघा. एकदम सहाव्या दशकामध्ये काहीतरी लेणीचं हे कन्स्ट्रक्शन किंवा बांधकाम झालेलं आहे, म्हणजे ते कोरून बांधलेलं एकदम सुंदर असे मूर्त्या वगैरे आहेत तिथे बघण्यासाठी. तर आजचा ब्लॉग इथंच थांबूत. पुढच्या नेक्स्ट डेली ब्लॉगसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.